दोडका, पडवळ, काकडी. अरे भाजी घ्या, काकडी, भेंडा, दोडका, पडवळ. भेंडी आयशी माझी कोवळी आहे. आज भेंडी काढली, उद्या भेंडी काढायची. पडवळ आहे कोवळा एकदम, दोडका बी कोवळा आहे बघ. हे घे काकड्या बघ, भेंड्या बघ, कोवळ्या की साहित्य. ती बघ काकडी पण कोवळी आहे बघ, जात मोठी आहे तिची. घे, एकच आहे पडवळ आणि दोडका एक आहे.
पडवळ एकच आहे. हम्म. नमस्कार, मी साक्षी. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर तुम्हाला आतापर्यंत सगळ्यांना माहीत झालेलंच आहे की मी रत्नागिरीमध्ये राहते आणि रत्नागिरी ते मंडणगड पावसाळ्यामध्ये गावाकडची शेतकरी माणसं आहेत ती अशी फळभाज्या आणि पालेभाज्यांची लागवड करतात आणि श्रावण महिना ते दसऱ्यापर्यंत म्हणजे दसरा दिवाळीपर्यंत अशी ह्या पडवळ, दोडका अशा सगळ्या भाज्या बांधावरती विकायला येतात आणि घरोघरी सुद्धा येतात. तर त्याच भाज्यांमधील पडवळाच्या भाजीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि ही जी भाजीची पद्धत आहे ना ती शक्यतो कोकणात म्हणजेच कोकणचा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये अशाच पद्धतीने भाजी बनवली जाते. तर यामध्ये आहे ना असे डार्क ग्रीन कलरचे म्हणजे डार्क हिरव्या कलरचे आणि पोपटी कलरचे पडवळ मिळतात आणि आमच्याकडे हे असे पडवळ जास्त आवडतात. तर ही पडवळाची भाजी आहे ना आम्ही कोकणकर अगदी आवडीने खातो आणि याची बनवण्याची पद्धत सुद्धा आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो. तर यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्या पद्धतीने आम्ही ही पडवळाची भाजी बनवतो. तर आता इथे मी हे पडवळ असे छान उभे चिरून काप करून घेतलेले आहेत आणि आता उभे चिरून घेते आणि दोन भाग करून आहे ना मधला जर बी असेल तर ते काढून टाकायचं आहे. तर हे कोवळे पडवळ आहेत त्यामुळे यामध्ये बिया नाही आहेत झालेल्या, एकदम छान भाजी होते. तर या भाजीमध्ये आहे ना कधी कधी चणा डाळ वाटीभर भिजायला घातली जाते 3 ते 4 तास आधी किंवा कमीत कमी 2 तास किंवा अशा पद्धतीने पावटा किंवा कडवा 2 दिवस आधी पाण्यामध्ये भिजून निथळायला ठेवून असे मोड काढून याच्या डाळंब्या घातल्या जातात. आणि ही जी अशी भाजी आहे ना डाळव्या घातलेली पडवळाची ती खूपच छान लागते. तर इथे वाटीभर डाळव्या मी पाण्यामध्ये भिजायला ठेवलेल्या आहेत आणि पडवळ सुद्धा घेतलेला आहे. तर पडवळाच्या तुलनेत आहे ना डाळव्या कमी घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये चणा डाळ सुद्धा भिजवलेली घेऊ शकता. तर हे दोन्ही आता झालेलं आहे तयार, मी चिरून घेतलेलं आहे, डाळव्या सोलून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर मी कांदा, टोमॅटो आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे खवून आणि 4 ते 5 ठेचलेला लसूण घेतलेला आहे. कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत तापलं म्हणजे एकदम कडकडीत आहे नाही, मध्यम तापलं की यामध्ये लगेचच मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान अशी तडतडली पाहिजे. त्यामध्ये लगेचच ठेचलेला लसूण घालायचा आहे. जर तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर तुम्ही कांदा लसूण स्किप करू शकता, त्यामुळे सुद्धा भाजीच्या चवीमध्ये फारसा फरक पडत नाही, भाजी छानच लागते चवीला. आता कांदा आहे ना तेलामध्ये गॅसची फ्लेम मध्यमच ठेवलेली आहे आणि कांदा 1 मिनिटभर थोडा गुलाबी रंगावरती झाला की लगेचच यामध्ये टोमॅटो घालून घेतलेला आहे. आता कांदा आणि टोमॅटो दोन्ही पण छान असं पोळलं गेलं पाहिजे. तुम्ही इथे अगदी पाव चमचाभर मीठ घालून हा कांदा आणि टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत पोळून घेऊ शकता तेलावरती. आता हे दोन्ही परतलं जात आहे तोपर्यंत मी थोडंसं मीठ या पडवळामध्ये घातलं आणि हा पडवळ छान असा चुरून घेतलेला आहे.
माझा पण फोन आहे तो समजलं ना, माझ्या पप्पांनी आणलाय.
पैसे माझे होते.
तरी पप्पांनी आणलाय.
पुढचा मोबाईल मी माझा माझाच जाऊन घेते, म्हणजे त्याच्यावर तुमचा अधिकार नाही गाजवणार तुम्ही. <laughs> तर इथे आहे ना माझं आणि माझ्या लेकीचं भांडण सुरू होतं. माझी लेक माझ्यासोबत भांडत होती, जे तुम्ही ऐकलं. तर तिला आहे ना मोबाईल पाहिजे होता आणि त्याच वेळेला त्याच मोबाईलमध्ये मी व्हिडिओ सुद्धा शूट करत होते. त्यामुळे तिला मी मोबाईल देण्यासाठी नकार दिल्यामुळे हे सगळं तुम्ही जे ऐकलत ना ते घडलेलं आहे. तर ती मला बोलत होती, बडबड करत होती आणि मला असं वाटतंय की सगळ्यांच्याच घरामध्ये, मी तर सामान्य गृहिणीच आहे तुमच्यातलीच, आणि मला असं वाटतं की सगळ्यांच्याच घरामध्ये हे असंच वातावरण असतं जे आमच्या सुद्धा घरामध्ये आहे. म्हणजे आमच्या घरामध्ये कधीतरी मायलेकींचं भांडण असतं सुरू, गोड गोड असं, ते आम्हाला आवडतंही ते. आणि हे बघा आता मी यामध्ये आहे ना अर्धा चमचा हळद आणि 1 चमचाभर मसाला घातलेला आहे. तर मसाला आहे ना सगळ्या भाज्यांना आपण जेवढा वापरतो त्या तुलनेमध्ये मसाला या भाजीमध्ये कमी वापरायचा आहे आपल्याला, त्यामुळे ही भाजीची चव टेस्ट थोडीशी बदलते, त्यामुळे मसाला अगदी कमी घालायचा आहे. मी इथे 1 चमचा घातलेला आहे कारण आम्ही तिखट खाणारे आहोत, तर तुम्ही याऐवजी अर्धा चमचा मसाला घालू शकता. तर लगेचच मसाला चांगला परतून झाला की जो चुरून घेतलेला पडवळ आहे तो पिळून यामध्ये घातलेला आहे आणि 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून दिलेलं आहे. पुन्हा मी झाकण ठेवणार आहे. तर असं मी 5-6 वेळा केलेलं आहे आणि आत्ता मात्र गॅसची फ्लेम पूर्णपणे लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच आपण ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर मी अशा पद्धतीने झाकण उपडी ठेवलेलं आहे. तर तुम्ही पालथं ठेवून त्यामध्ये पाणी झाकणावरती ठेवून ही भाजी सुद्धा शिजवू शकता आणि एवढी मस्त अशी भाजी लागते. जर तुमच्या घरामध्ये चवळी सॉरी चणा डाळ आवडत असेल तर तुम्ही चणा डाळ सुद्धा भिजवलेली वापरू शकता. तर आमच्याकडे कोकणामध्ये शक्यतो ओलं खोबरं घातलं जातं किंवा आलटून पालटून आम्ही हे असं कांदा खोबऱ्याचं वाटण, कांदा खोबरं लसूण कोथिंबिरी असं हे वाटण भाजकं बनवून ठेवतो. तर कधीतरी बदल चवीत म्हणून आम्ही हे असं थोडंसं अगदी छोट्याशा लिंबाच्या आकाराच्या गोळी इतकं वाटण घालतो किंवा मग असं ओलं खोबरं सुद्धा घालतो. पण सगळेच जण असं सुक्या कांदा खोबऱ्याचं वाटण बनवत नाहीत म्हणून मी इथे ओलं खोबरंच घालून तुम्हाला दाखवते. आणि ओलं खोबरं घालून सुद्धा ही भाजी छानच लागते. जर तुमच्याकडे शेंगदाण्याचं कूट घालून भाजी आवडत असेल तर तुम्ही तशी सुद्धा बनवू शकता. पण मला असं वाटतंय की ह्या भाजीमध्ये शेंगदाण्याच्या कुटाच्या ऐवजी किंवा तुम्ही वाटण बनवत नसाल तर वाटणाऐवजी सुद्धा ओलं खोबरंच घाला, त्याने ही भाजी छान लागते. आता बघा ही डाळब्या छान शिजलेल्या आहेत आणि बरोबर 15 मिनिटांनी ही भाजी शिजलेली आहे. आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालते. तर मीठ आहे ना मी नेहमी हातानेच घालते कारण हाताचा अंदाज हा परफेक्ट असतो एवढ्या वर्षांचा म्हणून. तर मीठ मी हातानेच घातलेलं आहे आणि आता पुन्हा छान परतवून घेतलं आणि मीठ सगळीकडे छान भाजीला लागावं म्हणून पुन्हा एकदा मिनिटभर झाकण ठेवून घेतलेलं आहे.
आता ही भाजी बघा मस्त अशी बनलेली आहे, तयार झालेली आहे शिजून आणि दिसते सुद्धा छान. आणि तुम्ही जर खात नसाल ना तर अशा पद्धतीने एकदा ही भाजी बनवून नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मला असं माहितीप्रमाणे माझ्या की शक्यतो काही जण पडवळ सापाप्रमाणे दिसतो म्हणून खात नाहीत, पण कोकणामध्ये सांगायचं झालं तर सोमवारचं पडवळ खात नाहीत, कारण सोमवार हा शंकराचा वार असतो आणि शंकराच्या वाराला सापासारखा दिसणारा हा पडवळ खाल्ला जात नाही. पण मला माहित नाहीये याबद्दल नक्की काय आहे ते, पण जर तुम्हाला माहिती असेल ना तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही पूर्ण भाजी मस्त अशी बनवून झालेली आहे, छान लागते. अगदी गणपतीच्या नैवेद्यामध्ये सुद्धा ही अशाच पद्धतीने भाजी असते. गौरीला सुद्धा या पडवळाच्या भाजीचा नैवेद्य दाखवला जातो. तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया.